आता मला माहित नाही अ, मा आणि बाबांच्या कपाटात काय काय आहे. चप्पल आहे कोणाची तरी. गंमत म्हणजे बघा, तुम्हाला इथून माझी आणि चिकूची रूम दिसेल.
कपाटातनं रूम दिसणं हे.
आम्ही आम्ही इतके ट्रान्सपरन्सी ठेवतो आम्ही. आमचा पहिला मजला आहे जो संपला. मला सगळ्यांना ग्राउंड टूवर राहायला आवडतं, त्याच्यामुळे फर्स्ट फ्लोअरच्या भानगडीतच नाही.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी ज्या सेटवर आली आहे तो सेट तुम्ही आधीही एका मालिकेत पाहिलाय. अर्थात मी बोलते ते कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या विषयी आणि त्याचा सेट जर तुम्ही बघितला तर माझ्या बाजूला धर्माधिकारी सदन असं नाव तुम्हाला दिसेल, पण इथेच ह्याच्या आधी रत्नपारखी सदन असा एक बोर्ड होता आणि हा जो सेट आहे तो ह्याच्या आधी लग्नाची बेडी या मालिकेचा सेट म्हणून तुम्ही पाहिलाय. आत गेल्यावर तुम्हाला एक अंदाज येईल की हा आधीच्या मालिकेमध्ये तुम्ही कसा पाहिलाय आणि तोच सेट आता थोडासा इंटिरियर चेंज करून आता कोण होतीस तू या मालिकेत तुम्हाला कशा प्रकारे पाहायला मिळतं. चला तर मग आज ही आपली सेट सफर आज आपल्याला घडवणार आहे अभिनेत्री गिरिजा प्रभू. चला, हॅलो गिरिजा, स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
हॅलो, कशी आहेस? Thank you, स्वागत आहे तुमचं सुद्धा.
येस.
या.
<laughs> आणि आज आपल्या सेट सफर ही जी आहे ती घडवणार आहे आपली गिरिजा. आणि खरं तर हा सेट मी तुम्हाला म्हटलं तसं आधी एका वेगळ्या मालिकेचा होता आणि आता सेम सेटअप आहे, फक्त थोड्याशा गोष्टी बदललेल्या आहेत.
<laughs>
पण काही गोष्टी कशा लावल्या आहेत, काय नवीन केलंय ते आपण बघूया. एंट्री पासून सुरुवात करूया. आता नेमकं कुठे जायचं?
येस,
आता शॉर्ट इथे लागतोय.
हो, आपण आधी इथूनच सुरुवात करूयात.
Yes please.
इथे आहे आमचं छोटंसं छानसं देऊळ, मंदिर, मंदिर म्हणता येईल. येस. सो आणि त्याचबरोबर इथे सुद्धा बाप्पा आहे, त्याच्यामुळे अ, आजूबाजूला बऱ्यापैकी पॉझिटिव्हिटी आहे आणि अर्थात ही जागा पण खूप पॉझिटिव्ह आहे आणि माणसांमुळे ते आणखीन पॉझिटिव्ह होते.
हम्म हम्म
आणि इथे आहे डायनिंग टेबल जिथे सीन्स होत असतात आणि किचन जिथे अ, काय म्हणता येईल, अ, अ, सगळे जे विलन्स आहेत <laughs> ते तिथे असतात आणि काही ना काहीतरी स्वयंपाकाबरोबर काही ना काहीतरी शिजवत असतात कटकारस्थानं.
ओके. <laughs> येस. हम्म
सो डायनिंग टेबल आहे, तिकडे किचन आहे. आता इथे सीन असल्यामुळे लाइटिंग वगैरे सगळं सुरू आहे.
ओके. पण मला मला एक एक विचारायचंय ते म्हणजे आता हा देव्हारा आहे, अदरवाईज इथे काही चेंजेस असतात की हा देव्हारा इथे फिक्सच असतो?
आणि हो, इथे फिक्स असतो.
ओके.
अ, बऱ्यापैकी गोष्टी इथे फिक्स असतात. अ, फक्त रे बेडरूमचे सीन्स असतात तेव्हा ते थोडे शिफ्ट होतात, पण डायनिंग टेबल असेल, देव्हारा असेल, किचन सेटअप असेल, हॉलचा बऱ्यापैकी सेटअप पण फिक्स असतो आणि अ, मला वाटतं प्लस पॉईंट हाच आहे की सेट मोठा आहे, त्याच्यामुळे गोष्टी शक्यतो हलत नाहीत किंवा गरज पडत नाही.
हम्म हम्म. हम्म. येस. ओके.
पण कधी कधी मग आम्ही झोपाळा करतो जेव्हा राऊंड ट्रॉली असते, तर अशा वेळेला फक्त तो क्वचित काढला जातो.
बरोबर.
अदरवाईज बऱ्यापैकी गोष्टी फिक्सच असतात.
ओके. पण आत्ता ह्या डायनिंग टेबलवर इथे अर्थात तुम्हाला दिसतील <laughs> खोटी फळं आहेत.
<laughs> खोटी फळं आहेत, कारण अ, खरी फळं रोज अ, आणून ठेवणं पॉसिबल होत नाही.
ओके.
खोटी फळं आहेत. अ, इथेच असतं, इथेच असतं.
आणि हे हे दररोज हेच इथेच असतं.
मी म्हटलं तसं बऱ्यापैकी गोष्टी म्हणजे जसं की हे शोकेस पण म्हणता येईल, तर ते तिथेच असतं, फिक्स असतं, ते अजिबात हलवलं जात नाही.
हा.
अ, ह्या लाईट झुंबर असेल किंवा ह्या सगळ्या बऱ्यापैकी गोष्टी इथे फिक्सच असतात.
हम्म. ओके.
त्या अ, अजिबातच मूव्ह करत नाही आणि त्या मोठ्या पण असल्यामुळे ते रोज शिफ्ट करणं पण अवघड आहे.
हम्म हम्म.
किचनमध्ये बऱ्यापैकी गो- सामान आहे.
पण इथेही जे आतमध्ये सामान आहे ह्याच्यात, हेही तसंच फिक्स आहे, ह्याच्यात कधीच चेंज केलेला नाहीये.
हो, तेही तसंच असतं. कधीच चेंजेस नाही केल्यात. अ, बऱ्यापैकी गोष्टी फिक्सच आहेत, फिक्स केल्यात.
ओके.
म्हणजे मला हे हे खूप आवडतं.
हम्म.
हे असे डिझाईन्स ना खूप अशा ठिकाणी आहेत, अ, त्या तिथे पण आहेत, तर मला हे खूप आवडतं.
ओके. हम्म.
बेडरूम्समध्ये पण असे आहेत, तर मला ते खूप आवडतं.
ओके.
मी विचार करते की मे माझ्या मेकअप रूममध्ये मी ते करावं, पण अजून ते झालं नाहीये.
अरे वा. <laughs> ओके.
अ, बाकी ह्या सगळ्या गोष्टी अ, असतातच असतात.
हम्म.
भाज्या सीन्सच्या वेळेला असतात भरभरून.
पण ह्याच्यातल्या किती गोष्टी वापरल्या जात आहेत आणि हे सगळं खोटं आहे की हे तुमच्या डेलीच्या वापरातलं आहे?
अ, हे बघ, हे आणून ठेवलेलं आहे, पण जेव्हा खरंच ख- कुठला पदार्थ बनवायचा असेल तेव्हा ते फ्रेश आणलं जातं.
ओके.
हे आता दाखवण्यासाठी असतं, पण असतं <laughs> रोज असतं.
<laughs>
किचनचा सीन असो नसो हे तिथेच असतं.
ओके.
अ, पण जेव्हा एखादा पदार्थ फ्रेश बनवायचा आहे तेव्हा फ्रेश सामान आणूनच बनवलं जातं.
ओके. पण ह्या ड्रॉवर मध्ये काय पण असे ड्रॉवर्स ओपनच होत नाहीयेत.
<laughs> काही हे फिक्स <laughs> नाही होत.
ओके, I thought हे ओपन आहेत, पण ते फिक्स ड्रॉवर आहेत. ओके.
हो हो.
आणि हेही वापरलं जातंय ह्याच्यातली काही गोष्टी?
हे अजून आम्ही अ, वापरलं नाहीये, पण बघू एखादा सीन जर आला कदाचित तर मग अ, काहीतरी जुगाड <laughs> होईल.
ओके.
आणि टोस्टर पण आहे.
टोस्टर पण.
काय काय चालू आहे आता ह्याच्यातलं माहित नाही, कारण अजून तसे काही सीन झाले नाहीयेत अ, त्याला अनुसरून.
ओके. ओके.
पण असं आहे. आणि हे ओपन होतं पण <laughs> पण पोलखोल होण्याची शक्यता आहे.
ह्याचे हेही ओपन होत इथे आहे. ओके. आतमध्ये
आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायकांसाठी कि किचन हा विषय खूप जवळचा आहे.
Of course.
तर स्पेशियस किचन आहे, मोठं किचन आहे, त्यामुळे जे आपण आपल्याला अपेक्षा असते की आपलं घरचं किचन असं स्पेशियस असावं, तर ते सगळ्या बायका अ, इथे त्याचा आनंद घेतात एकदम सुटसुटीत.
हम्म. वाव. इथे ही भांडी पण माझ्या मते हे दररोज असेल, हे सीन वाईज हा थोडीशी.
असतातच. हो हो, असतातच असतातच.
हम्म. ओके. ही आणि हीच ह्या ह्याच प्रकार म्हणजे स्टील कमी आणि हेच जास्त वापरलं जात आहे.
हो हो हो, बऱ्यापैकी येस.
ओके.
अ, गॅस जेव्हा गरजेचा असतो तेव्हा कनेक्शन होतं आणि गॅस चालू होतो.
पण ह्याचं क- खरंच कनेक्शन आहे.
खरंच कनेक्शन आहे, पण आता गरज नसल्यामुळे नाहीये.
ओके. हम्म.
जेव्हा गरज पडते तेव्हा जे आमच्या सेटवरचं जे किचन आहे तिकडनं गॅस सिलेंडर आणला जातो आणि कनेक्शन केलं जातं.
ओके.
<chuckles>
बरं, इथून या विंडो मधनं पलीकडे बेडरूम आहे.
बेडरूम आहे, अ, जे मी पुढे सांगेन त्याची काय गंमत आहे.
ओके.
पण अ, तुम्हाला अंदाज पण येणार नाही की कधी कधी तिकडनं अँगल लागतो, जी दुसरीच एक रूम आहे तिथून अँगल लागतो, किंवा कधी कधी या साईडने अँगल लागतो, तर इथे एक आम्ही वॉल ऍड करतो कारण ती रूम आहे असं कळू नये म्हणून.
हो, बरोबर.
तर अ, जे आमचे आर्ट दादा आहेत त्यांची ही कमाल आहे असे.
ओके. आणि हे माझ्या मते उघडलं जात आहे ना, पण हे काय
<laughs> पण लाडू आहेत.
हे लाडू आहेत? सिरियसली?
<laughs> Oh God.
कुठल्या सीन मध्ये वगैरे दाखवले गेलेत का हे?
अ, नाही दाखवलेत आणि ते तिथे पण आहे, तिथे पण आहेत.
ओ हा, वाव, बुंदीचे लाडू प्रकार दाखवतात का?
हो, तर असं का
मोतीचूर किंवा बुंदीचे लाडू आपण म्हणू शकतो त्याला.
पण हळद आहे बघ, हळद आहे.
हा, हळद आहे.
असं काही काही हळदच खूप आहे. <laughs> प्लेट्स आहेत, कटिंग आहे.
ओके. इथे खलबत्ताही दिसतोय मला,
हा, खूपशा गोष्टी आहेत.
त्याच्यात आहे काहीतरी. आणि
हो, मी हा सीन मध्ये कधी कधी वापरलेला, तो तसाच आहे.
कधी काही. ओके, आहे म्हणजे यूज होतोय खलबत्ता तरी यूज होतोय.
अ, हो हो हो.
ओके. आता इथे थोडासा लाईट सेटअप आहे आणि हे मुव्हिंग आहे का ग गिरिजा?
येस. हो, हे मूव्हिंग आहे थोडंफार. आणि कधी कधी जेव्हा किचनचे सीन्स असतात, काही जण याच्यात फोन ठेवतात, <laughs> लपवतात त्यांचे पर्सनल.
ओके.
असं हे नाही ओपन होते हे.
पण आज या व्हेजिटेबल्स फ्रेश आलेले आहेत, म्हणजे तुमचं सीन आहे.
हो हो हो. अ, भरभरून अ, जेव्हा अ, काही सीन्स असतात ना असे, तेव्हा भरभरून अशा भाज्या येतात. आमचा एक सिक्वेन्स होता, फाईट सिक्वेन्स मार्केटमधला, तेव्हा सुद्धा एवढ्या भाज्या होत्या, एवढ्या भाज्या होत्या.
हम्म.
आमच्या सेटवरचे काही जण त्या चांगल्या भाज्या खरंच घरी घेऊन गेले.
हम्म.
<chuckles> त्यामुळे येतात भरभरून अ, भाज्या येतात छान फ्रेश.
वाव. <laughs> हा, हेही नाही ओपन होत.
हे नाही उघडत.
ओके.
<chuckles> सो फ्रीज आहे, आपण फ्रीज उघडूयात का?
ओके, सो असं किचन आहे. फ्रीज फ्रीज उघडूया ना जरा, बघूया काय.
अरे देवा, तरी बरं आहे, बरं आहे तरी. <laughs> बापरे, हे अवॉइड करा. पण ते काही काही असू शकतं फ्रीज मध्ये.
ओके. पण अदरवाईज फ्रीज चालू करतात, म्हणजे सेटवरचं फ्रीज म्हणतात तसं चालू नाही करत.
नाही नाही नाही, हा चालू नाहीये. <chuckles>
ओके. आता इथून
आणि येस, हे पॅसेज आहे जो आमच्या सगळ्यांचाच फेवरेट आहे, कारण की ह्याच्यामुळे एकदम एक गावचा फील असतो ना, तो येतो.
हा मधला पॅसेज आहे. हम्म.
त्याच्यामुळे छान वाटतं. हे वरती असे छान अ, फुलं आहेत आणि
पण वर जर तुम्ही बघितलं, हे मालिकेत हे वर वरचा जो भाग आहे तो माझ्या मते एवढाच का फक्त साईडचं दिसतंय?
हो, दिसतं. ह्या ज्या खाली वेल्या वेली आल्या आहेत तर त्या दिसतात जेव्हा वाईड अँगल असतो.
हा, ओके. वरचं ओपन आहे, जर प्रेक्षकांना दाखवलं तर वरची सगळी स्पेस ओपन.
पण ओपन आहे, ओपन आहे. ऍक्च्युली माझी आणि मंदारची इच्छा आहे की तिथे जाऊन सीन करावा.
राईट. हा,
<laughs> I think कोणी केला नसेल म्हणून आमची इच्छा आहे की आम्हाला करायचं आहे.
हम्म, राईट.
बघूयात आता. आम्ही सरांना सांगतो कधी असा एखादा सीन आला की सर आम्ही तिकडे जाऊन करू का सीन?
ओके. पण तिथे जायला जागा आहे, स्पेस आहे.
तराफ्यावरून जावं लागेल. <laughs> I think आम्ही गेलो नाहीये पण आम्हाला आवडेल तिथे जायला.
ओके ओके. सो आता इथून आपण जाऊया पलीकडच्या साईडला.
पलीकडच्या साईडला जिथे <laughs> अंधार आहे जरा.
अंधार आहे आता. येस.
चलो.
हा झोपाळा इथे
जेवढे आमचे कॉम्बिनेशन सीन्स होतात ते इथे होतात आणि ही पण एक सगळ्यात आवडती जागा आहे.
हॉल, हॉलचे सीन. तुझा सेटवरचा आवडता कोपरा म्हटला तर?
हा, करेक्ट करेक्ट, हा आहे, हा आहे तो आवडता कोपरा आणि सुखाच्या सेटवर पण होता आणि इथे सुद्धा आहे, त्याच्यामुळे हा आवडता I think सगळ्यांचाच आवडता आहे तो.
ओके. येस.
म्हणजे तो मोकळा कधी नसतोच, म्हणजे आर्टिस्टच नाही तर इतर टीम मधले असतील, डिरेक्शन टीम मधले असतील, मेकअप मधले असतील, तर ते तिथे जाऊन बसतात.
हम्म.
सो तो कधीच मोकळा नसतो.
ओके. आणि आता मागे जाऊया. मागे ना इथे मला एक छान गोष्ट सापडली जी मला कदाचित गिरिजा घेऊन जाईल. मला वरती जायचंय आणि वरती काही खोल्या दाखवतात असं आ- आहे.
<laughs> अच्छा, <laughs> चला पहिल्या मजल्यावर जाऊया.
सो प्लीज आपण तिकडे जरा जाऊया का? <laughs> पहिल्या मजल्यावर जाऊया.
अंजली एक मिनिट ऊपर जाना.
येस.
या, आमचा पहिला मजला आहे जो
जा जा असं सांगते, कारण तिकडे काही नाही.
जो संपला, <laughs> जो सुरू होता होताच संपला. जो तुम्हाला पहिला मजला दिसतो इकडनं, यामी असेल किंवा काकू, पौर्णिमा काकू येताना दिसतात, तर हा तो पहिला मजला आहे.
पण अदरवाईज म्हणजे तुम्ही असं वर जाताना दाखवता आणि तुम्ही रूम मध्ये दाखवता.
वर जाताना दाखवतो आणि इथे आम्ही थांबतो, ज्या रूम्स खालीच आहेत.
खालीच आहे.
<laughs>
ओके. येस. सो हा होता फर्स्ट फ्लोअर घरातला.
फर्स्ट फ्लोअर, येस.
येस.
आम्हाला सगळ्यांना ग्राउंड वर राहायला आवडतं, त्याच्यामुळे फर्स्ट फ्लोअरच्या भानगडीतच नाही पडलो आम्ही.
<laughs> ओके. सो हा हॉल आणि आता बरेच.
हा हॉल आहे, इथे सगळे काम करतात आणि मी टाइमपास करते.
येस.
सो इथे आता सीनचं रीडिंग चालू आहे.
अरे तिला अवॉइड कर.
आपण मी जरा हळू बोलते,
हम्म. आणि त्यांचं रीडिंग सुरू आहे.
रीडिंग सुरू आहे.
Okay okay.
तर आमचा स्केड्यूल
आता आपण जरा या गणपतीच्या इथे जाऊया.
आपण हम्म नाही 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 आज नको, तुम्ही आत्ताच आलाय, तुम्ही आराम करा, मी करते.
<laughs> ओके.
म्हटलं तसं बाप्पा, तर एंटर केल्या केल्याच आपल्याला अ, बाप्पाचं दर्शन होतं.
ओके. पण हे चालू असतं अदरवाईज जे फाउंटन्स आहेत.
ते ऍक्च्युली चालू होतं पण ते आता खराब झालंय.
ओके.
पण अ, ते फाउंटन सुरू होतं आणि त्याचा छान आवाज, म्हणजे एक आपण कधी कधी मेडिटेट पण करताना आपण ऐकतो फ्लूटचा आवाज किंवा पाण्याचा आवाज, तर ते एका प्रकारचं मेडिटेशन ऑन सेट व्हायचं, पण आता ते बंद झालंय.
ओके. आता इथून हो, रूम्स कडे जाऊया.
सो आता आपण रूम्सकडे जाऊयात.
सो वरती दिसणाऱ्या सगळ्याच रूम्स खाली आहेत.
सगळ्या रूम्स खालीच आहेत.
ओके. ही रूम?
अ, ही आहे अ, उदय भाऊजींची रूम, जी आता माझी आणि चिकूची रूम आहे.
ओके.
अ, आणि अगेन सेट मोठा असल्यामुळे मोठमोठ्या रूम्स आहेत.
हम्म.
सो जिथून हवं तिथून अँगल लावू शकतो, असं काही नाही आहे की एक फिक्स अँगल आहे.
हम्म.
अ, आणि मोठी रूम आहे त्याच्यामुळे मग वावरायला पण खूप स्कोप आहे.
येस.
तर अ, छान इथे मिरर आहे, तिथे मिरर आहे, कबर्ड आहे. सो
आणि तिथे आपण जरा दाखवूया का?
<laughs> आमचा चिकूचा ड्यूप आहे.
<laughs> सो चिकू झोपलाय इथे.
<laughs> आमच्या चिकूचा ड्यूप आहे ते.
<laughs>
त्याला कव्हर करूया. हाय, आमचा चिकू आहे.
ओके. पण अदरवाईज बऱ्याच वेळेला सीन मध्ये ड्यूप वापरला जातो की?
असतो असतो येस. नाही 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 चिकू असतो बऱ्यापैकी.
ओके.
अ, क्वचित कधीतरी अ, जसं की आरडाओरडा असा काही आहे किंवा काय, मग तेव्हा आम्ही ड्यूप वापरतो, कारण ते घाबरायला नको म्हणून त्यासाठी.
हम्म, हम्म. अ, पाठीमागे एक कबर्ड आहे आणि त्या कबर्ड मध्ये आता काय काय आहे गिरिजा आपल्याला सांगेल.
कबर्ड आहे. अ, गाद्या आहेत ऍक्च्युली. आता इथे रॅन्डम गोष्टी ठेवल्या आहेत. जेव्हा सीन असतो, जेव्हा कबर्ड उघडणार असतं तेव्हा माझे कपडे असतात, चिकूचे कपडे असतात.
हम्म.
अ, तर आता हे गिफ्ट्स आहेत अ, आणि काय डबा आहे, अच्छा मेडिकल किट आहे, गादी आहे, बेडशीट्स, पडदे, असं सगळं मिक्स आहे.
पण अदरवाईज मग कबर्ड मध्ये याच गोष्टी की आता तात्पुरत्या या भरलेल्या आहेत?
आता या तात्पुरतं भरल्यात.
ओके.
अ, इतर वेळेला माझे कपडे असतात, अ, चिकूचे कपडे असतात, तशाप्रमाणे.
सीन लागतोय तशाप्रमाणे. ओके. आता सध्या असं आहे.
हे असं आहे.
आणि इथे मागे आम्हाला एक हे दिसते विंडो, दोन्ही साईडला दिसते खरं तर, पण त्या
खिडकी आहे पण त्याच्या मागे अ, भिंत आहे.
भिंत आहे.
सो ही सेटची वॉल आहे,
ओके, सेटचीच वॉल आहे.
वॉल आहे,
म्हणजे मालिकेत आपल्याला खिडकी म्हणून दिसते.
खिडकी म्हणून दिसते. येस.
Okay, okay. आणि आता इथून
इथून आपण आता जाऊयात मा आणि बाबांच्या रूम मध्ये.
ओके.
हा. सो आता आपण
हा पॅसेज आहे आणि आता इथे मा आणि बाबांची रूम आहे. इथे मी आतापर्यंत एकदाच सीन केलाय, अजून माझे फार सीन्स झाले नाहीयेत, पण आता इथे सगळं खूप अ, गोंधळ आहे.
हम्म. ओके. पण तरी अ, इथलं काही चेंज होतं म्हणजे अ, कुठल्या गोष्टी चेंज होतात आणि कधी वेगळा रूम दाखवला जातो का स्पेसिफिक हाच आहे?
नाही, ही रूम अजून अ, नाही दाखवली आहे तशी.
ओके.
ती आमची एक वेगळी स्पेशल रूम आहे <laughs> त्याच्यासाठीची, पण ही मा आणि बाबांचीच रूम आहे ही.
त्या ओके.
अ, हे इथे असतं, अ, हे बाहेर असतं, असं सगळं मिक्स आहे आता.
हम्म. ओके.
लाईट आहे आणि इथे सेटअप आहे, साऊंडचा सेटअप आहे, कारण तिथे सीन आहे डायनिंग टेबल आणि तिथे, म्हणून मग अ, हे जवळ पडेल म्हणून इथून एक लाईट सोर्स दिलाय आणि साऊंडचा सेटअप आहे.
हम्म. ओके. पण इथेही मला काहीतरी कबर्ड्स आणि हे दिसत आहेत, सो मला ते बघायला आवडेल आणि इथूनही काहीतरी एक विंडो आहे.
हा, आता इथून अ, आपण जे किचन बघितलं तर इथून किचन मध्ये जायला स्कोप आहे.
हो, अच्छा. आणि हे मालिकेत बंदच दाखवलेलं आहे और ओके.
बंदच दाखवलेला आहे. आता मला माहित नाही अ, मा आणि बाबांच्या कपाटात काय काय आहे ते आता मलाही आता तुमच्याबरोबरच कळेल.
वाव.
चप्पल आहे कोणाची तरी. <laughs> बापरे.
आणि ओके, इलेक्ट्रॉनिक्सच्या काही गोष्टी आहेत, सेटवरच्या काही गोष्टी आहेत असं म्हणू शकतो.
हा, सेटवरच्या काही गोष्टी आहेत. मी म्हंटल ना की हे बघ, हे हे अगेन मला हे खूप आवडतोय हा प्रकार आणि तो बाहेर हॉलमध्ये बघितला, इथे सुद्धा आहे.
येस, वॉलवर. हम्म.
अ, माझ्या आणि चिकूच्या रूम मध्ये सुद्धा होता.
येस.
मा आणि बाबांचा फोटो आहे.
येस. आज सुकन्याताई सेटवर नाही आहेत पण.
नाहीये,
ओके. सो ही रूम थोडीशी मेसी आहे कारण आता इथे काही सीन लागलेले नाहीयेत म्हणून.
मेसी आहे आता, नाहीये त्याच्यामुळे.
सो इथे ही एक कबर्ड आहे आणि त्या कबर्ड मध्ये आता सध्या काही गोष्टी अशा नाहीयेत. अदरवाईज माझ्या मते अं, त्यांचे कपडे आणि
सीनच्या हिशोबाने त्यांचे कपडे, डॉक्युमेंट्स काही असतील तर दागिन्यांचे बॉक्स, असं सगळं असतं.
ओके. आणि तुम्हाला आता जर प्रश्न पडला असेल की ही वायर अशी मध्येच कुठून आली आहे, तर अ, तिथे वरती सगळा हा सगळा सेटअप आहे.
<laughs> ती तराफ्यावरून आली आहे, वरती लाईटचं कनेक्शन आणि असं सगळं आहे,
हो, म्हणजे वरती पॅक नाहीये बेसिकली. हा अख्खा सेट जो आहे तो वरतून माझ्या मते सगळ्या गोष्टी हँडल होत आहेत.
ऑपरेट केल्या जातात. येस.
सो पॅक नाहीये आता.
आता ही आहे अ, संदीप भाऊजी आणि विद्याची रूम. इथे माझे काही सीन्स होतात बऱ्यापैकी. ही अ, ही रूम त्यातल्या त्यात अ, आहे की जिथे थोडेफार सीन्स चीट केले जातात. अ, तुम्ही आता बघितलं मकरंद म्हणजे मंदार आलेला, तर त्याची अ, इथे एक रूम क्रिएट केली होती.
हम्म हम्म हम्म. ओके.
अ, म्हणजे त्यात तो मग मकरंद म्हणून जेव्हा आलेला तेव्हा त्याच्यासाठी गेस्ट रूम <laughs> बनवली होती, तर ती हीच होती.
हम्म. ओके. अच्छा.
आता कपाटात काय, यांच्याही कपाटात काय काय मला माहित नाही. आणि गंमत म्हणजे हे बघा, तुम्हाला इथून माझी आणि चिकूची रूम दिसेल. <laughs> ते बघा.
कपाटातनं रूम दिसणं हे.
आम्ही आम्ही इतके ट्रान्सपरन्सी ठेवतो आम्ही.
येस.
ओके, आता इथे काय आहे? आहेत विद्याच्या साड्या आहेत, संदीप भाऊजींचे शर्ट्स आहेत, त्यांच्या मुलांचे कपडे आहेत, गिफ्ट्स आहेत, गिफ्ट्स आहेत.
ओ, इथे आहे. हम्म. सो इथे काही गिफ्ट्स बॉक्स. ओके.
सो असं बऱ्याच, आता आज सकाळी आमचा सीन झाला माझा आणि विद्याचा, त्याच्यामुळे तिच्या साड्या आहेत तिथे.
हम्म. ओके.
आणि अगेन सेम जसं मी माझं कबड दाखवलं तर ही कबड ही बाजू आहे.
हा. अच्छा, असं आहे का?
<laughs> येस.
ओके. ओके.
ड्रेसिंग टेबल आहे इथे, बेड होता तो आता शिफ्ट केलाय तिथे.
पण ह्या ड्रेसिंग टेबलच्याही काही गोष्टी ज्या आहेत त्या वापरत्या आहेत.
हो अ, हो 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 अ, आज सकाळीच मी आणि अ, साक्षी महाजन आम्ही बोलत होतो की अगं ही शेड खरंच खूप चांगली आहे, मी ही घेते, सो हे यूज करू शकतो.
कॅमेरा टर्न. हा.
छान आहे शेड बघ.
वाव. सो आहेत म्हणजे वापरत्या गोष्टी आहेत.
काही काही गोष्टी आहेत. हो हो हो. तर असे गर्ल्स टॉक.
आता ही विंडो
सेम विंडो जसं तुम्ही माझ्या रूम मधनं बघितलं तसंच आहे इथे पण वायर आणि अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे असं काही बघण्यासारखं अगदीच काही नाहीये.
ते नको घेऊ, ते नको घेऊ, ते नको घेऊ, ते नको घेऊ.
वायर आणि कनेक्शन या सगळ्या गोष्टी आहेत.
ओके. आणि ही एक फ्रेम इथे छान आहे, वुडन फ्रेम आहे I think ती.
हो हो. आणि त्याला हे स्टिक स्टिक केलेलं आहे.
अच्छा, त्याच्यावर हे स्टिक केलेलं आहे. इथे इथून काहीतरी वेगळं दिसतंय.
इथून अ, इथे आमचं बऱ्यापैकी सामान आहे, बऱ्यापैकी सामान आहे. म्हणजे अ, मोठे सोफे असतील, अ, काही डेकोरेट करण्यासाठीच्या गोष्टी असतील, अ, अशा खूपशा गोष्टी आहेत.
हम्म.
वॉल्स आम्ही जे म्हणतो की आम्हाला एक ब्रेक द्यायचा असतो अ, ह्याच्यासाठी, तर त्या गोष्टी आहेत. बरेचसे सोफेच आहेत, मिरर्स आहेत मोठमोठे, कबर्ड्स आहेत आणि लाईटचं सामान आहे.
ओके, म्हणजे ओके.
सो जेव्हा आम्ही अ, इतर कुठले रूम्स इकडे क्रिएट करायचे असतात तेव्हा ह्यातलं सामान ते यूज करतात.
ओके, म्हणजे आपल्या घरात जशी एक अ, खोली असते सगळी स्टोर रूम सारखी.
हा, स्टोर रूम, तर ती तशी आहे.
ओके. आता इथे माझ्या मते सीन होऊन गेलेला आहे कदाचित, त्याच्यामुळे
होऊन गेलाय. आणि हा येस, he I think सरांचं सेटअप आहे.
सेटअप आहे त्यांचा.
हा, काय रे
ओके. <laughs>
आता हो, मला हे हे खूप आवडतं.
हे हे पण छान आहे, पण
आणि आता इथे लाइटिंग इथलं नाहीये म्हणून, पण हे लाईट्स ऑन झाल्यानंतर आणखीन सुंदर वाटतं. अ, मला मला हे फार आवडतं. म्हणजे असं खूप काही नाहीये पण तरी पण सिम्पल आणि छान एलिगंट वाटतं हे. अ, त्यामुळे हे मला आवडतं.
पण ही वॉल ही अ, म्हणजे मुव्हेबल आहे और हे इथेच असतं, हे फिक्स आहे.
आणि नाही नाही, ही फिक्स आहे, ही फिक्स आहे, ही फिक्स आहे. आणि आता येते तुमच्या लाडक्या यशची रूम.
<laughs>
<laughs> इथे त्याचे फोटोज आहेत.
इथे पण आता जस्ट सीन झाल्यामुळे इथे खूप अ, थोडा पसारा आहे आणि तिथूनच मी मगाशी दाखवलेली किचनमधनं एक विंडो, तर आता तिकडून कॅमेरा लागलाय कारण डायनिंग टेबलच्या इथे सीन आहे. तर ही आहे यशची रूम. आता खूप पसारा आहे, मुलांची रूम म्हटल्यानंतर पसारा <laughs> असतो.
मेसी असतं सगळं.
सो येस, त्याचे जिथे बघावं तिथे त्याचेच फोटोज आहेत.
पण आता अ, आलीच आहे कावेरी यशच्या रूम मध्ये, तर काहीतरी उचापत्या आपण करूया ना. कुठे काय आहे, कसं काय ठेवलंय, जरा बघूया का आपण?
<laughs> चल बघूयात.
कुठल्या ड्रॉवर मध्ये काय आहे किंवा काय? <chuckles>
पण मला वाटतं आता काही नसेल, कारण की सीन नसल्यामुळे आता इथे कसंही काही पडलंय थर्मोकॉल.
हम्म.
काय असेल इथे, काही रॅन्डम पेपर्स आहेत.
अरे वा, हे त्याचे हा बोर्ड इथेच असतो.
हो, हा बोर्ड इथेच असतो, हे टेबल इथेच असतं, हा सोफा इथे इथे असतो
हम्म.
जो आता तिथे मूव्ह केलाय.
पण ती वॉलही खूप सुंदर आहे बेडच्या मागच्या, आणि त्याच्यावरचं पेंटिंग खूप अप्रतिम आहे.
हो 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 हो, मला वाटतं आपण आता जी बघितली वॉल ते आणि ह्याचं ते एक थोडंसं कनेक्शन करण्याचा प्रयत्न केलाय.
हा. ओके.
अ, यश असं म्हणतो की हा हे जे आहे ते त्याच्या मा <laughs> मा की आख आहे.
<laughs>
<laughs> त्याच्यामुळे तो काय करतो ह्यावर माझं लक्ष आहे व्यवस्थित.
लक्ष असतं.
<laughs>
ओके. वा.
हो, येस.
हे कशासाठी यूज करतात गिरिजा, म्हणजे हे काय आहे एक्झॅक्टली?
ट्रॉली आहे ती ट्रॉली, जे सीन चालू असताना अ, जे वन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होतो जेव्हा कॅमेरा, त्याच्यासाठी ट्रॉली वापरली जाते आणि ट्रॅक असतो.
ओके. हम्म. ओके. ओके.
आणि आता ही जी रूम आहे ही, हॅलो सर, हे आमचे डी ओ पी सर आहेत, गोविंद सर. <laughs> सो आता ही जी रूम आहे ही रूम म्हणजे सगळं काही आहे. इथे खूपसे लोकेशन्स आम्ही चीट करतो, खूपसे लोकेशन्स इथे क्रिएट करतो आम्ही.
अच्छा.
इथे अ, वकिलाचं ऑफिस दाखवलंय आम्ही, इथे मंदिर दाखवलंय, चीट केलंय, मंदिर दाखवलंय.
हम्म. ओ, या रूम मध्ये मंदिर दाखवलंय.
अ, त्याच्यानंतर ही पौर्णिमाची रूम आहेच, प्लस ती कधी कधी निशाची रूम असते, कधी कधी ही गेस्ट रूम असते, कधी कधी स्टोर रूम असते.
हम्म. ओके.
आणि आता ही अ, यशचा जो मित्र आहे सनी, आता हे त्याचं घर होतं सकाळी सकाळपर्यंत, आणि आता इथून कॅमेरा लागलाय <laughs> किचन मधल्या सीनसाठी.
हम्म. ओके.
पण हे खूप कमालीचं चीट करतात, अजिबात कळत नाही की इथे इथेच ते करण्यात आलंय.
हम्म. ओके. पण हे छान आहे.
ऑलमोस्ट.
आणि जरा इकडे फक्त फिरूया जरा.
हो, मी म्हंटल ना की वॉल जी आम्ही यूज करतो, आता मी म्हंटल तिथे सगळं सामान होतं, तिथे सगळं सामान होतं तुम्ही बघितलं, पण आता ते दिसू नये म्हणून आता ही अशी एक अ, दोन वॉल्स ठेवल्यात, जेणेकरून तुम्हाला हे दिसताना छान दिसतं, पण मागे जे सामान आहे ते कोणाला दिसणार नाही या हिशोबाने.
हा. टर्न होशील. हम्म.
सो ही अशीच वॉल जेव्हा किचन लागतं तेव्हा या साईडला ठेवली जाते.
ओके, अच्छा.
फक्त डिझाईन वेगळं असतं, त्याच्यावरती पानं आहेत ती नसतात.
ओके.
हे अ, मकरंदचं घर पण हेच दाखवलेलं मंदारचं. मंदारचं आणि बाबांचे जेव्हा सीन झाले त्याच्या दिगंबरचे, तेव्हा तेही इथेच शूट झाले, इथेच आम्ही चीट केलेत.
हम्म. ओके. सो बेसिकली काही वॉल्स आहेत त्या थोड्याशा अ, आपल्याला इकडचं तिकडे दिसतं, म्हणजे या रूम मधलं त्या रूम मध्ये दिसतं असं.
<laughs> हो हो, सेम ह्याचं पण तसंच आहे कबर्डचं.
ओके. सो अशी अ, अशा काही चीट्स आहेत ज्या गोष्टी जसं आपण म्हटलं वरचेच काही रूम आपण खाली बघतोय, वरती जिना आहे किंवा वॉल मधून दुसरा रूम दिसतोय.
हो,
सो मोठा सेट असल्यामुळे हा एक आपल्याला खूप छान अ, माझ्या मते एक प्लस पॉइंट आहे तुमचा की तुम्हाला अ, खूप छान त्याच्या निमित्ताने शूट करण्यासाठी पण बेनिफिशियल आहे.
प्लस पॉइंट आहे करण्यासाठी. हो हो.
सो येस, ही छान Safar आपल्याला गिरिजाने घडवली आहे आणि गिरिजा माझ्या मते अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना बिहाइंड the scene पाहायला आवडतात.
<laughs>
सो तू आम्हाला दाखवलास त्यासाठी thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.